तुम्ही पण ए आय वापरून व्हिडिओ बनवता का? तर ही माहिती तुमच्यासाठी खास आहे. नीट बघा, नाहीतर तुम्हाला पण शिक्षा होऊ शकते. ए आय म्हणजेच ArtificialInteligance चा वापर आपल्याकडे शाळेतल्या मुलांपासून मोठमोठ्या कंपन्यांच्या अधिकाऱ्यांपर्यंत अनेक लोक करत आहेत. या ए आय किंवा कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे आपल्याला काही रिपोर्ट, लेखन, फोटो, व्हिडिओ यांसारख्या गोष्टी झटपट मिळायला लागल्या आहेत. ज्या गोष्टींसाठी एखाद्या कलाकाराला काही तास लागू शकतात, तीच गोष्ट ए आयच्या माध्यमातून काही मिनिटात होऊ लागली. बदलत्या तंत्रज्ञानासोबत आपण देखील स्वतःला नक्कीच अपडेट करायला हवं, पण त्या तंत्रज्ञानाचा वापर करताना आपण आपली नैसर्गिक बुद्धिमत्ता वापरली नाही तर मात्र आपली पंचायत होऊ शकते. कशी पंचायत होईल म्हणता? चला सांगते. मागील काही दिवसांपासून आपल्यापैकी अनेकांनी काही व्हिडिओ बघितले असतील, ज्यामध्ये एक माणूस भर रस्त्यावर उभा आहे, त्याच्या शेजारी एक वाघ उभा आहे. तो माणूस त्या वाघाला कुरवाळत असतो, त्याला बाटलीमधून काहीतरी पाजतो. दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये एक वाघ येऊन घराबाहेरून बसलेल्या माणसाला तोंडात धरून उचलून घेऊन जातो. नंतर तोच वाघ त्याला पुन्हा घरी आणून सोडतो. हे आणि असले व्हिडिओ सध्या आपल्या मोबाईलवर फार फिरत आहे. पण ज्याचं निरीक्षण चांगलं आहे, ज्यांना थोडंफार तंत्रज्ञान समजतं, ते या व्हिडिओकडे फक्त गंमत म्हणून बघतात, कारण त्यांना तो ए आय द्वारे बनवलेला व्हिडिओ आहे हे लगेच समजून येत. पण पुण्यासारख्या शहरात आणि शहराच्या आसपासच्या गावांमध्ये बिबट्याने धुमाकूळ घातल्याच्या पानभर बातम्या पेपरमध्ये येत असल्यामुळे शहरातल्या आणि गावातल्या लोकांमध्ये बिबट्याबद्दल अगोदरच भीती आहे. त्यात हे असले व्हिडिओ बघितल्यावर लोकांच्या तोंडचे पाणी पळायला लागलेले आहे आणि ह्याचीच दखल वन विभागाने घेऊन असे व्हिडिओ बनवणाऱ्या व्यक्तींविरोधात कायद्यानुसार गुन्ह्यांची नोंद केली असून पोलिसांनी देखील त्या व्यक्तीचा शोध घेऊन पुढची योग्य ती कारवाई केली आहे. पुढे कायद्यानुसार त्याला काय शिक्षा होईल हे सुद्धा पुढे समजेलच. आम्हाला काही असे ए आय चा वापर करून व्हिडिओ बनवला अजून जमलेलं नाही, पण तुम्ही जर थोडीशी गंमत म्हणून असा काही व्हिडिओ बनवायला जाताल तर तुमच्यावर सुद्धा अशी कायदेशीर कारवाई होऊ शकते. तंत्रज्ञान आपलं जीवन सोपं करण्यासाठी, आपली महत्वाची कामं वेळेत पूर्ण करण्यासाठी, आपल्या गावाच्या, शहराच्या, राज्याच्या, देशाच्या भल्यासाठी नक्की वापरायला हवं. तंत्रज्ञानात आपल्या देशाची प्रगती व्हायलाच हवी, पण त्याचा मौज मजेसाठी वापर करणे, कोणाचे चुकीचे फोटो, व्हिडिओ बनवायला किंवा लोकांच्या मनात द्वेष निर्माण होईल, भीती उत्पन्न होईल असा वापर करणे हे अत्यंत चुकीचे आहे. ए आय बनवणाऱ्याला सुद्धा हे अपेक्षित नसेल. आता तुम्ही हा व्हिडिओ बघितला आहे, तेवढंच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढचा असाच ओरिजिनल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.